सातारा लोकसभेच्या रिंगणातून विद्यमान खासदार shriniwas patil यांनी वय आणि तब्येतीचं कारण देत माघार घेतली आहे. त्यामुळे जीवाचा जिवलग मित्र लढण्यास असमर्थ असल्यानं आता udayanraje bhosale यांच्यासमोर कोणाला उभं करायचं असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा sharad pawar यांच्यासमोर उभा राहिला आहे. त्यांनी चार नावं सांगितली आहेत, पण त्यातील कोण याबाबत सस्पेन्स तसाच ठेवला आहे. त्यामुळे सातारची जागा पवार कुणाला देऊ शकतात हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people न्यूजमध्ये आपलं स्वागत. साताऱ्याचा मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून लौकिक आहे, त्यामुळे सातारा लोकसभेबाबत कायमच चर्चा होते, तशी ती यावेळी सुद्धा सुरू आहे. या ठिकाणाहून आधीच udayanraje bhosale यांनी कमळ हाती घेत उमेदवारी जाहीर होण्याआधीच प्रचाराला सुरुवात केली आहे. खरं तर महायुतीमध्ये सुद्धा ही जागा कुणाकडे जाणार याविषयी अद्याप निर्णय झालेला नाहीये. त्या अगोदरच उदयनराजेंनी निर्णय केल्यानं महायुतीचे तेच उमेदवार असणार हे आता जवळपास निश्चित मानलं जात आहे. दुसरीकडे शरद पवारांनी मागच्या लोकसभेवेळी उदयनराजेंना उमेदवारी दिली होती, ते निवडून सुद्धा आले होते. मात्र निवडून येताच त्यांनी राजीनामा दिला, भाजपात प्रवेश केला आणि त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीवेळी सातारा लोकसभेची पोटनिवडणूक झाली. यामध्ये शरद पवारांनी त्यांचे जिवलग मित्र व माजी सनदी अधिकारी shriniwas patil यांना रिंगणात उतरवलं. पाटलांनी मैदान मारत उदयनराजेंचा पराभव केला, परंतु आता वय आणि तब्येतीच्या कारणास्तव यावेळी निवडणूक लढवण्यास श्रीनिवास पाटलांनी नकार कळवलाय. त्यामुळे शरद पवारांसमोर शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, सुनील माने आणि सत्यजित पाटणकर ही चार नावं आहेत. यावर चर्चा करून उमेदवार घोषित करू असं sharad pawar यांनी म्हटलंय. sharad pawar यांनी चार नावं सांगताच त्यांच्या समर्थकांची धाकधूक वाढली आहे. चारपैकी नेमकं कोणाला तिकीट मिळणार याबाबतची कार्यकर्त्यांसह नेत्यांना देखील उत्सुकता लागून राहिली आहे. दरम्यान पवार यांनी विधानसभा मतदारसंघ निहाय प्रमुख पदाधिकाऱ्यांशी स्वतंत्रपणे चर्चा करून त्यांची मतं जाणून घेतली. यामध्ये पाटण तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी सत्यजित सिंह पाटणकर यांना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. त्यानंतर कराड उत्तर आणि कराड दक्षिणमधील पदाधिकाऱ्यांनी आमदार बाळासाहेब पाटील यांनाच लोकसभेची उमेदवारी देण्याची आग्रही मागणी पवार यांच्यापुढे केलेली आहे. सर्वाधिक मागणी ही बाळासाहेब पाटलांच्या नावाला झाल्याचं सांगण्यात आलंय. तर कोरेगाव मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार शशिकांत शिंदेंना लोकसभेची उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. आता शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील आणि सुनील माने या तिघांपैकी बाळासाहेब पाटील यांचं नाव आघाडीवर दिसून येतं. बाळासाहेब पाटील यांची प्रतिमा आणि काम चांगलं आहे, मतदारसंघात त्यांचा प्रभाव आहे, पण जिल्ह्यामध्ये ते विरोधी उमेदवारांसमोर आव्हान उभं करू शकतात का याबद्दल शंका आहे. 1999 पासून ते कराड उत्तर मतदारसंघातून निवडून येत आहेत. 2009 मध्ये तिकीट नाकारण्यात आल्यानंतर ते अपक्ष लढून निवडून आले होते, त्यामुळे त्यांच्या नावाला पसंती दिली जाते.
कोरेगाव लोकसभा मतदारसंघातून महेश शिंदे यांनी शशिकांत शिंदे यांचा पराभव केला होता. त्यांना उमेदवारी दिल्यास ते उदयनराजेंना तगडी फाईट देतील का याबद्दल साशंकता आहे. तर सुनील माने यांचा कोरेगाव आणि कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात थेट संपर्क आहे. गेल्या 10 वर्षांपासून ते सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतात. बाळासाहेब पाटील यांच्या 2009 मधील विजयात त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली होती. सत्यजित पाटणकर हे जिल्हा बँकेचे संचालक आहेत, पण महायुतीतून udayanraje bhosale किंवा जो उमेदवार उभा केला जाईल त्याला तगडी फाईट देईल असाच उमेदवार देणं सध्या शरद पवार यांच्या समोर मोठं आव्हान आहे. आपण मागच्या निवडणुकीचा थोडक्यात आढावा घेतला तर मे 2019 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजेंनी 1,26,528 मतांनी शिवसेनेचे उमेदवार नरेंद्र पाटील यांचा पराभव केला. उदयनराजेंना 5,79,026 मतं तर नरेंद्र पाटील यांना 4,52,498 मतं मिळाली. udayanraje bhosale यांनी 2014च्या निवडणुकीत जवळपास 3.5 लाख मतांनी विजय मिळवला होता. मात्र यावेळेस त्यांची आघाडी निम्म्याने घटली. राष्ट्रवादीच्या तिकिटावर सलग दोनदा विजय मिळवून आल्यानंतर 2019 मध्ये त्यांनी निवडणुकीनंतर 3च महिन्यात राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. निवडणूक आयोगाने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांसोबतच साताऱ्याच्या लोकसभा पोटनिवडणुकीची सुद्धा घोषणा केली होती. राष्ट्रवादी काँग्रेसकडून shriniwas patil यांना साताऱ्यातून उमेदवारी देण्यात आली आणि 2 वेळा खासदार झालेल्या उदयनराजेंचा या पोटनिवडणुकीत 87,717 मतांनी shriniwas patil यांनी दारुण पराभव केला. shriniwas patil यांना 6,36,620 मतं मिळाली होती, तर उदयनराजेंना 5,48,930 इतकी मतं मिळाली होती. साताऱ्यामधील प्रचार सभेत शरद पवारांनी भर पावसात केलेलं भाषण हा या निवडणुकीचा क्लायमॅक्स होता. पण आता परिस्थिती बदलली आहे, त्यामुळे शरद पवार इथून कुणाला उमेदवारी देणार हे लवकरच स्पष्ट होईल. उदयनराजेंसमोर शरद पवारांनी शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, सुनील माने आणि सत्यजित पाटणकर यांच्यापैकी कुणाला उमेदवारी द्यावी असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.